नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील गुजराती पाटीदार समाज शिवसेनेला नाही तर संभाजी ब्रिगेडला पाठिंबा देणार, पाटीदार समाजाचे नेते चिराग पटेल यांचे आश्वासन. प्रभाग क्रमांक एकशे पस्तीस मध्ये अपक्ष उमेदवार कैलाशी वर्मा यांच्या प्रचारार्थ मानखुर्दच्या एकतानगरमध्ये जाहीर प्रचार सभा, तर बसपाच्या पल्लवी जयस्वाल यांचीही मंडाळा येथे जाहीर सभा. काँग्रेसचे अभिषेक मिस्त्री यांची प्रभाग क्रमांक एकशे चोपन्न मध्ये पदयात्रा, प्रभागातील भारतनगर चरई गावच्या मतदारांशी साधला संपर्क. भाजप उमेदवार महादेव शिवगण यांचा प्रचाराचा झंझावात सुरूच, पदयात्रेतून मतदारांना केले निवडून देण्याचं आवाहन. आणि माजी समाज कल्याण मंत्री चंद्रकांत हंडोरे यांच्या हस्ते काँग्रेस उमेदवार शिवाजीराव साळवे यांच्या प्रचार कार्यालयाचे सिद्धार्थ कॉलनीत उद्घाटन. काँग्रेसचे प्रभाग क्रमांक एकशे चोपन्नचे उमेदवार अभिषेक मिस्त्री यांनी प्रभागातील भारतनगर, चरई गाव आदी प्रभागांमध्ये पदयात्रा काढली. या पदयात्रेत स्थानिक आणि उच्च शिक्षित उमेदवार म्हणून त्यांना मतदारांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. अभिषेक मिस्त्री हे काँग्रेसचे प्रभाग क्रमांक एकशे चोपन्नचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांनी आपल्या प्रभागातील प्रचारादरम्यान भारतनगर, चरईगाव आदी विभागांमधून पदयात्रा काढली. या पदयात्रेत मोठ्या संख्येने काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्तेही सहभागी झाले होते. येथील मतदारांनी पक्षापेक्षा उमेदवाराला आणि त्याच्या कर्तृत्वाला प्रथम प्राधान्य दिलं असल्याचं यावेळी अभिषेक मिस्त्री यांनी सांगितलंय.
आमचा जो प्रचार होता ते पदयात्रा होती ती चराईगाव, जीवन नई अपार्टमेंट्स, भारत सोसायटी, न भारत सोसायटी आणि भारत अपार्टमेंट्स आणि त्यानंतर इकडनं बाहेर पडून हाजी मलंग नगर आणि त्यानंतर विजय विहार सोसायटीवर आमची आज जी पदयात्रा आहे ते आज थांबणार आहे. असे बरेच सोसायटीज आहेत मध्ये, सोसायटीज जास्त आहे, आज स्लम एरिया क-, क-, कमीच आहे. आणि चराई गाव एक होतं ते, ते अर्धा डिमॉलिश झालेला आहे रिडेव्हलपमेंटमध्ये, ते थोडाफार तिकडे आमची पदयात्रा स-, सुरू केली आजच्या प्रचारात. पण त्यांचा हेच म्हणणं होतं की पार्टी कोणतीही असो, कॅन्डिडेट जो असो आमचा लोकल कॅन्डिडेट आहे, आम्ही त्याला सपोर्ट करू आणि आमची जी कामं आहेत ते लवकरात लवकर त्वरित झालीच पाहिजे. आम्ही पक्ष बघत नाही, आम्ही कॅन्डिडेट बघतो. आणि लोकल कॅन्डिडेट असल्यामुळे, यूथ असल्यामुळे त्यांनी आमच्यावर खूप चांगलाच भरोसा दाखवला आहे आणि ते आम्हाला तिकडे खूप खूपच चांगलाच पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्यांच्याकडनं भेटला आहे. आणि आम्ही तशी अपेक्षा करतो की एकवीस तारखेला येऊन ते जास्तीत जास्त मतदान करावं आणि ते मतदान आम्हाला पडावं.
काँग्रेसचे स्थानिक पदाधिकाऱ्यांनीही अभिषेक मिस्त्री यांच्या प्रचारात सिंहाचा वाटा निभावलाय, त्यामुळे त्यांच्या लोकप्रियतेत वाढच होत असल्याचं दिसून आलंय.
अच्छा रिस्पॉन्स मिला है, जो हिसाब से अभी हर घर में कोई सोया है, सोया लोग तो भी बिल मारते हैं, बाहर आके सब बात सुन के अच्छा वो बोलते आज यंगेस्ट लोग पसंद करते हैं लोग, बोलते हैं वो हिसाब से आपको ज़रूर दूंगा वोट। सब लोग जो वही ये कर रहे हैं।
माजी नगरसेवक किसन मिस्त्री यांनी चेंबूरच्या विकासामध्ये काँग्रेसच्या रूपानं महत्त्वाची भूमिका बजावली. या विभागातही त्यांचे मोलाचे योगदान आहे. त्यामुळे स्थानिक मतदार किसन मिस्त्रींच्या कार्याची प्रतिमा अभिषेक मिस्त्रींमध्ये पाहत असल्याचं चित्र दिसतंय.
एक्चुअली हम किशन मिस्त्री साहब के काम से बहुत खुश है। बहुत सालों से वो काम इधर करते हैं, बहुत चीज़ें उन्होंने बनाई है, मंदिर बनाई है, मस्जिद में काम करा है, लोकल जो गटर्स वगैरह सबका काम किया उन्होंने। और हम उनके साथ बारह तेरह साल से काफ़ी जुड़े हुए हैं और अभी उनके लड़के को मौका मिला है और वो भी यूथ है, डायनामिक है, एजुकेटेड है, तो हम उनके साथ में पूरा सहयोग के साथ काम कर रहे हैं और हम चाह हम इतना मेहनत करेंगे क्या वो चुन के आवे।
कॅमेरामॅन मसूद अहमदसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.